नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. टी सी एस पॅटर्न जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पद शिपाई हमाल प्रश्नपत्रिका पाचवी. प्रश्न पहिला, मुलींना शाळेत पालकांना घेऊन यावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रश्न पहिला, मुलींना शाळेत पालकांना घेऊन यावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. उत्तर आहे सकर्मक भावे प्रयोग. प्रश्न दुसरा, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? प्रश्न दुसरा, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे प्रभाकर. प्रश्न तिसरा, मुले क्रिकेट खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखा. प्रश्न तिसरा, मुले क्रिकेट खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखा. उत्तर आहे मुले. प्रश्न चौथा, गाव या शब्दाचे अनेक वचन कोणते? प्रश्न चौथा, गाव या शब्दाचे अनेक वचन कोणते? उत्तर आहे गाव. प्रश्न पाचवा, ययाती कादंबरीचे लेखक कोण आहेत? प्रश्न पाचवा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे वि स खाडेकर. प्रश्न सहावा, मिनल निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ ओळखा. प्रश्न सहावा, मिनल निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ ओळखा. उत्तर आहे साधा वर्तमान काळ. प्रश्न सातवा, विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप करा. उत्तर आहे विद्वान. प्रश्न आठवा, मराठी भाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? प्रश्न आठ, मराठी भाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न नववा, लग्न मंडपात आज नवरी खूप सुंदर दिसत आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. प्रश्न नववा, लग्न मंडपात आज नवरी खूप सुंदर दिसत आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. उत्तर आहे विशेषण. प्रश्न दहावा, भरती या शब्दाची विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रश्न दहावा, भरती या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे ओहोटी. प्रश्न अकरा, पसायदान कोणी लिहिले? प्रश्न अकरा, पसायदान कोणी लिहिले? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न बारा, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहे? प्रश्न बारा, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? उत्तर आहे तीन.
प्रश्न चौदा, अबब केवढा मोठा साप आहे हा, खालीलपैकी वाक्याचा कोणता प्रकार आहे? प्रश्न चौदा, अब्बा केवढा मोठा साप आहे हा, खालील वाक्याचा कोणता प्रकार आहे? उत्तर आहे उद्गारवाचक. प्रश्न पंधरा, क्रियापद ओळखा. भारत माझा देश आहे. प्रश्न पंधरा, क्रियापद ओळखा. भारत माझा देश आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो आहे.